नमस्कार मंडळी, मराठी कलेक्शनवरती आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. साडी हा असा पोशाख आहे की तो तरुण असो किंवा वयोवृद्ध, कुठल्याही वयोगटातील स्त्रिया, सर्वांच्या सौंदर्यामध्ये खुलवण्याचे काम ही साडी करत असते. कोणत्याही कार्यक्रमांमध्ये, लग्न सोहळ्यांमध्ये का ऑफिसला जाताना देखील महिला, मुली साडी नेसतात हे आपण पाहत असतो. साडींमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण ब्युटिफुल डिझायनर साडींचं कलेक्शन रोजच पाहत असतो. जर तुम्ही पण साडी विकत घ्यायचा विचार करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये काही लेटेस्ट साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. आपण अतिशय ब्युटिफुल डिझायनर कलर कॉम्बिनेशनच्या साडींचं कलेक्शन पाहणार आहोत. ही आहे अतिशय सुंदर अशी फॅन्सी विचित्रा ब्लूमिंग सिल्क फॅब्रिकची साडी. या ब्युटिफुल साडीवरती तुम्हाला लेहरियाची डिझाईन आणि सिक्वेन्स वर्क पाहायला मिळत आहे. कोडिंग वर्क, अतिशय सुंदर अशी लेस बॉर्डर तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर फ्रेश गोल्डन रंगाची जरी वेविंगचं वर्क देखील या साडीच्या बॉर्डरला, साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. या साडीला अतिशय सुंदर असं लटकन देखील लावण्यात आलं आहे. या साडींमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर असे डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये या साडींमध्ये प्रकार तुम्हाला पाहायला मिळत आहे. कलरमध्ये सुद्धा डार्क कलर ऑप्शन्स तुमच्यासाठी अवेलेबल्स आहे. त्याचप्रमाणे ही सध्या न्यू लेटेस्ट अतिशय ब्युटिफुल, सगळ्यांचं म लक्ष वेधून घेणारी अतिशय ब्युटिफुल अशी ऑर्गेन्झा साडी आहे. ऑर्गेन्झा साडीमध्ये सर्वच वयोगटातील स्त्रियांना इन्व्हेस्ट करायची जा जास्त हौस येत आहे. त्या देखील अशा ऑर्गेन्झा साड्या नेसून खूप आकर्षक फील करतात व त्यांना देखील अशा हाय क्लास मॉडर्न दिसण्यासाठी त्या देखील ऑर्गेन्झा साडी आवर्जून परचेस करत आपल्याला पाहायला मिळत आहे. ऑर्गेन्झा साडीमध्ये भरपूर नवनवीन ट्रेंडिंग प्रकार कलेक्शन आपण रोजच पाहत असतो. या साडीवरती तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क, सिक्वेन्स वर्क, अतिशय सुंदर असं कोडिंग वर्क देखील पाहायला मिळत आहे व या साडीच्या बॉर्डरला अतिशय सुंदर अशी कटवर्क लेस लावलेली पाहायला मिळत आहे. या साडींमध्ये तुम्हाला चार कलर ऑप्शन्स अवेलेबल्स आहे मंडळी. कुठल्याही शुभ प्रसंगी, अगदी सणावाराला, कुठल्याही कार्यक्रमांमध्ये, पार्टीला देखील जाताना तुम्ही अशा प्रकारच्या ऑर्गेन्झा साड्या नक्की परचेस करू नेसून जाऊ शकतात व परचेस देखील करू शकतात. अतिशय ब्युटिफुल कटवर्क लेसमध्ये असलेली लाईट व डार्क दोन्ही कलर ऑप्शन्समध्ये ह्या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे मंडळी. त्याचप्रमाणे ही सुद्धा जॉर्जेट साडी आहे. जॉर्जेटच्या साडींमध्ये आपणच दिवसेंदिवस भरपूर नवनवीन प्रकार व फॅब्रिक देखील पाहत असतो. ही अतिशय सुंदर अशी शिफॉन फॅब्रिकची खूप सुंदर सिल्वर रंगाची बुट्टी वर्क ह्या साडीवरती पाहायला मिळत आहे. वन थाउजंड बुट्टी वर्क ह्या पूर्ण साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदरसा ग्लॅमर लुक देणारा एम्ब्रॉयडरी वर्क केलेला कटवर्क असलेला ब्लाऊज पीस देखील तुम्हाला मिळत आहे. अतिशय सुंदर अशी हेवी सिक्वेन्स वर्क केलेली बॉर्डरलेस सुद्धा तुम्हाला ह्या साडीवरती पाहायला मिळत आहे. खूप सुंदर ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस व डार्क रंगाची साडी अतिशय परफेक्ट असं कलर कॉम्बिनेशनच्या साड्या खास तुमच्यासाठी. जर तुम्हाला साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन ह्या साड्या घर बसल्या परचेस करू शकता. तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशा लाईट वेट साडींचं कलेक्शन रोजच दिवसेंदिवस तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. तुम्ही पाहू शकतात अतिशय शुभ प्रसंगी कुठल्याही कार्यक्रमांमध्ये अशा प्रकारच्या साडी नेसून तुम्हाला एक हाय क्लास मॉडर्न दिसण्यासाठी सुद्धा मदत होईल. ही साडी नेसल्यावरती अतिशय लाईट वेट साडी आहे. या साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस तुम्ही पाहू शकतात. खूप सुंदर ब्युटिफुल वर्क या साडीच्या ब्लाऊज पीसवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. अतिशय सुंदर असं पार्टी फंक्शनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नक्की खरेदी करू शकतात. तर मंडळी, चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जर साडी खरेदी करायची असेल तर त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते देखील अशा ब्युटिफुल सुंदर साड्या घर बसल्या ऑनलाईन परचेस करू शकतील. डिझायनर, पार्टी फंक्शन, कुठल्याही शुभप्रसंगी सगळ्याच प्रकारच्या साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आली मंडळी. लाईट वेट साडींचं खास कलेक्शन तुमच्यासाठी तुम्ही पाहू शकता. ब्युटिफुल डिझायनर असा ब्लाऊज पीस देखील या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. या साडीची किंमत तुम्हाला बाराशे ते तेराशेच्या दरम्यान आहे मंडळी.